काँग्रेसचे शेख मोहसिन यांना उत्कृष्ट कर्तबगार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. बीड शहरातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाचे बीड जिल्हाध्यक्ष शेख मोहसिन बुरानुद्दीन यांनी स्वतः टीमसह लोकसभा निवडणुकीत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल मुंबई येथे टिळक भवन दादर परिसरातील काँग्रेस कार्यालयात त्यांना उत्कृष्ट कर्तबगार पदाधिकारी पुरस्कार देऊन काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले तसेच निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाच्या अध्यक्षा राधिकाताई मखामले यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी मुंबई येथील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच बीड येऊन बीड येथून गेलेले पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शेख मोहसिन हे गेल्या अनेक वर्षापासून बीड शहरामध्ये एका धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित आहेत. सामाजिक कार्य करत असतानाच राष्ट्रीय काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून त्यांनी पक्षात प्रवेश केला. पक्षा प्रवेश केल्यानंतर त्यांनी निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाचे बीड जिल्हाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. यानंतर लोकसभा निवडणूक लागली असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या महाविकास आघाडीकडून निवडणुकीत उमेदवार असलेले बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या विजयासाठी शेख मोहसिन यांनी आपल्या विभागाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यासह जीवाचे रान केले. प्रचारात आणि मतदानात बजरंग सोनवणे यांना मोठी आघाडी मिळवून दिली. तसेच पक्षीय पातळीवर सुद्धा ते उत्कृष्ट कार्य करत असल्याचे त्यांच्या कार्याची नोंद पक्षांच्या वरिष्ठांनी घेतली आणि नुकतेच त्यांना दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथील टिळक भवन दादर परिसरात असलेल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात आयोजित कार्यक्रमात उत्कृष्ट कर्तबगार पदाधिकारी या पुरस्काराने त्यांना पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाच्या राज्याध्यक्षा राधिकाताई मखामले यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी मुंबईतील काँग्रेसचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह बीड येथून गेलेले निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाचे बीड तालुका अध्यक्ष शेख जहीर अजहर खान, शेख मकद्दर व अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेख मोहसिन यांना पक्षाकडून मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या बीड जिल्हा कार्यकारिणीकडून अभिनंदन करण्यात आले असून व त्यांना पुढील कार्यासाठी देखील शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.